मंदिरात आहे ना ठाणगावात आम्ही विश्राम केला. खूप छान सोय झाली आमची. बऱ्यापैकी धुका दिसतंय साईडला. आता किल्ला दिसतो का नाही तो बघायला लागेल आम्हाला. आलो होतो हिवाळ्यात, पण पाऊस पडल्यामुळे झाला पावसाळा. त्याला नाव देतो आता हिवसाळा. चला भावांनो, आलोय आम्ही आता सोनगडच्या पायथ्याशी. इथं आता सोनगडवर आपण ट्रेक करणार आहे.
कालचे आमचे दोन ट्रेक झालेले आहेत आणि आज पुन्हा ठाणगावात विश्राम करून पुन्हा सकाळीच आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. या पर्वतगडाच्या पायथ्याशी पाणी वगैरे घेऊन बॉटल्स भरून आपण ट्रेकला सुरुवात करूया.
चहा पाहिजे होता आता, तेवढीच कमी आहे. चहा आणि गरमागरम वडेपाव. इथं पठारावर आल्यानंतर आपल्याला ही पायवाट पकडायची आहे. किल्ला अजून धुक्यात दिसत नाही आपल्याला, पण वाट काढत काढत आपण जी पायवाट मळलेली आहे त्या पायवाटेने आपण वरती जाणार आहे आणि मग किल्ला बघूया आपण. भरपूर धुका आहे, बघू शकता आपण चारी साईडला. सीताफळाचे झाडं पण आहेत खूप. ज्या वेळेला दख्खनच्या पठाराचा लावा थंड झाला तो हा आपल्याला एक साबूत उदाहरण प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळतोय.
किल्ल्यावर यायचं झालंच तर आपल्याला नाशिक जिल्ह्यातून सिन्नर तालुका, सिन्नर तालुक्यात असलेली ही सोनेवाडी, या सोनेवाडीच्या पायथ्याशी आल्यानंतर किल्ल्यावर जायला जेमतेम आपल्याला एक तास लागतो. या एक तासाच्या अंतरात जे काय आपले पाणी बॉटल, टिफिन हे सोबत घ्यावे.
पावसामुळे रस्त्याची हालत खूपच बेकार झाले. निसरडा रस्ता झाला एकदम, माती एकदम वरती येऊन भुरभुरी झालेली. पायऱ्या लागल्या किल्ल्याच्या आपल्याला.
मित्रांनो, किल्ले सोनगड एक अपरिचित असा हा किल्ला. त्यावेळेस या किल्ल्याची मुख्य भूमिका असायची. ते कसं, तर जेव्हा शत्रू मोठ्या किल्ल्याकडे आक्रमण करत असे तेव्हा याच टेहळणीच्या किल्ल्यांनी समोर येऊन लढा दिलेला आहे. ते कशा प्रकारे असायचं, जेव्हा शत्रू यायचा तेव्हा या किल्ल्यांवरूनच पुढे सिग्नल पास केले जायचे की शत्रू येतोय. आणि याच किल्ल्यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी आज आपण या ट्रेकसाठी आलेलो आहोत.
बघू शकता दोन्ही साईडला एकदम खोल दरी आणि आपण आता किल्ल्यावर जाणार आहे त्या दिशेने. इथून आलो आपण.
धुक्यात वाट काढणं खरंच सोपं नाही आहे, पण प्रॉपर माहिती असल्यामुळे आम्ही बिंदास चाललो आहे. ट्रेक करतो तर ट्रेकबद्दल थोडीशी माहिती ठेवायची, मग ट्रेकला सुरुवात करायची. आपल्याला किल्ल्याचा बाले किल्ला दिसतोय, धुक्यात दिसतो का नाही माहित नाही, पण एकदम लाईट एक स्पॉट लाईट आपल्याला दिसते बाले किल्ल्यावरची. प्रकारचा आमचा हिवसाळ्याचा ट्रेक, पावसाळा आणि हिवाळा मिक्स असा हा ट्रेक आम्ही करतोय. खरंच जवळजवळ शंभर दीडशे मीटरपर्यंत विजिबिलिटी, काहीच दिसत नाही समोरचं. वरती लाईट दिसते का तुम्हाला? हा बाले किल्ला आहे.
सोनगडाकडे यायला तसे दोन रस्ते आहेत. एक आहे खिंडीतला मार्ग आणि दुसरा आहे पूर्व डोंगर धारेवरून मार्ग, म्हणजेच आपण जो ट्रेक करतोय. या मार्गातून अतिशय सोयीस्कररित्या आपण गडावर पोहोचू शकतो. तसं बघितलं तर गडावर येण्यासाठी उत्तम कालावधी असा तो जून ते फेब्रुवारी, आणि आम्ही याच मोसममध्ये हा ट्रेक करतोय.
हे बघा, ते पण प्राचीन पायऱ्या आहेत, काही नव्याने खोदलेल्या पायऱ्या आहेत. आमचा थकलेला गडी ईश्वर गडावर सर्वात आधी असलेली वास्तू या पाऊल खुणा. हे बघा
समाधीची.
भावानं एवढ्या सकाळीच ट्रेक चालू केला आहे. धुका आणि हवा, थंडी पण वाजते आणि गरम पण होत आहे चालून चालून. हे बघा आपले जीर्ण होत आलेले दगड, त्यामुळे गड किल्ले लवकरात लवकर फिरणं, इतिहास जाणून घेणं हे आमचं
त्याच्यातून कातळ दगड कसं काढतात?
खोदण्याचं पहिली स्टेप हे आपल्याला पाहायला मिळेल आता. हे बघा, पहिले हा व्ह्यू बघा, त्या पायऱ्या आणि पूर्ण गड आहे.
कॉन्ट्रॅक्टर म्हणजे
हे बघा लेणी किंवा जे काही सैनिकांचं राहण्याचं ठिकाण जे खोदायचं ती पहिली स्टेप आपल्याला पाहायला मिळते. इथे ही लेवल काढली जायची. त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर जो आतला दगड होता तो दगड आतला खोदून कसा काढायचा ही स्टेप बाय स्टेप आपल्याला पाहायला मिळेल. तसंच सेम इकडं पण आहे, जवळजवळ दोन सपोर्ट देऊन त्याला या ठिकाणी आहे ना आतले दगड बघा कसे खोदून ठेवले, ते त्यानंतर काढले जायचे आणि तेच पायऱ्यांना किंवा तटबंदीला वापरले जायचे. अशा प्रकारचा हा पूर्ण पहिली स्टेप आपल्याला लेणी किंवा सैनिकांचं राहण्याचं ठिकाण असं हे बनवलं जायचं आधी. इथून हा रस्ता पूर्ण जवळजवळ पायऱ्या एकदम साबूत रस्ता असेल पहिला, पायऱ्या आपल्याला दिसतात. तिथूनच हे आपल्याला जे नवीन काम होताना अर्धवट राहिलेलं ते पण पाहायला मिळतं. यातून आपल्याला सम आधीची इंजिनिअरिंग, आधीचे कामाची पद्धत ही थोडक्यात आपल्याला जाणून घ्यायला आहे. त्या लेणी आपलं केवसपासून आहे ना आपण वरती आल्यानंतर बरोबर या पायवाटीने वरती यायचं आहे. एकदम आपण गडमाथा म्हणजे गडाचा बालेकिल्ला, जिथून आपल्याला गडाचा पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू संपूर्ण परिसर आपल्याला निहाळता येतो. त्यासाठी आपण बालेकिल्ला हा सर करतोच. आणि बालेकिल्ल्यावर एखादं मंदिर, एखादी तटबंदी, एखादी वास्तू ही पाहायला मिळते. या ठिकाणी एक त्रिशूळ जे काय आत्ता किंवा आधी लावलेलं असेल, इथे होम आहे आणि आतमध्ये आहे ना एक मंदिर आहे. चला आपण मंदिराचं पण आपण निरीक्षण करू.
<clears throat> या ठिकाणी खंडोबाचं मंदिर दिसतंय. मंदिर अत्यंत आधुनिक शैलीचं वाटतं. मूर्तीचा टाक जे आहे, टाक घेण्याची पद्धत, आणि जर आपण पाहिलं तर सुंदर अशी मूर्ती आहे खंडोबाची. घोड्यावरती आरूढ, माथ्याला भंडारा लावलेला आहे आणि आतमध्ये काही नारळ आहेत. हे जे देवस्थान आहे ते बंद कर केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, टाळं लावलेलं आहे. परिसरामध्ये एक घडीव मूर्ती आहे बसलेली, ती कुणाची असावी असं निश्चित नाही आपण सांगू शकत, पण हे मंदिर निश्चितच आधुनिक प्रकारातलं वाटतं.
आपण इथे छान अशी रेलिंग लावली आहे जाळी मारून, सेफ्टी आहे, चांगलं आहे ते, जेणेकरून आपण लहान मुलं वगैरे आणतो तर त्यांच्यासाठी सेफ्टी आहे. आता आपण मंदिराचा पूर्ण आजूबाजूचा परिसर बघू. बऱ्यापैकी म्हणजे इझी किल्ला आहे एकदम, पंधरा ते वीस मिनिटं फक्त वरती यायला लागतात. ऑसम, जबरदस्त. पाण्याचा टाका बघा किती मोठा आहे.
भलं मोठं पाण्याचं टाकं, अगदी मंदिराच्या खालच्या दिशेला हा मोठं पाण्याचा टाका आहे. तुम्ही आले तर हा पाण्याचा टाका नक्की बघा. खोलवर खोदलेला आणि त्याला पण स्टेप बाय स्टेप काही ठिकाणी दगड वरती आणखीनही खोल असेल हा पाणी, म्हणून पायऱ्या वगैरे असतील या ठिकाणी जे आपल्याला खालपर्यंत पोहोचवतात. पाणी सध्या घाण आहे, पण स्वच्छ केलं तर अगदी पिण्याजोगे पाणी होईल. पाण्याच्या टाक्याच्या इथून आहे ना आपण बरोबर या ठिकाणी जायचं. इथे रेलिंग थोडी ओपन केलेली आहे आणि या गडावर सीताफळाची झाडं वगैरे भरपूर आहेत. खाल्ले आम्ही एक दोन सीताफळ खाल्ले, जरा पाणी वगैरे पिलो आणि थोडाफार न्याहारी आणले नाश्ता, ते खाऊया.
गरम पाणी पिलं मला नाही दिलं.
भावांनो, सोनगडावर आहे ना एकदम रंगीबेरंगी एकदम भडक कलर अशी फळं आहेत कुठली तरी.
घे लवकर, घे लवकर. तोरण तोरण बोलतात त्यांना.
ए नको तोडू, नको तोडू.
खात नाही काय तू?
कसा वाटला धुक्यातला सोनगडाचा ट्रेक? छान होता. म्हणजे जे ट्रेक आहेत ना एकदम जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटाचे ट्रेक आहेत, पण गडावर पाहण्यासारखी ठिकाणं भरपूर असतात. अशा प्रकारे हा ट्रेक आमचा पूर्ण झाला आहे आणि आम्ही आता हा दुसरा ट्रेक करणार आहे. पर्वतगड लागूनच आहे तो, एक पर्वतगड आपला होऊन जाईल आज. आणि अशा प्रकारे आपण आहे ना पर्वतगडाकडे चाललो आहे. तर इथेच आपला सोनगडाचा निरोप घेतोय. पुन्हा भेटूया आपण. जय शिवराय.